नमस्कार, मी Rangsagar Paints Karad Taswadi MIDCच्या माध्यमातून गेली 4 ते 5 वर्ष झालं देशी गाईच्या शेणापासून, गोमूत्रापासून रंगनिर्मिती करत आहे. आणि त्या म्हणजे आमची हे रंगसागर पेंटची संकल्पना जी आहे की एक इको फ्रेंडली, सुंदर व स्वच्छ भारत बनावा आणि कार्बन निगेटिव्ह बनावा. ग्लोबल वॉर्मिंगचा जो परिणाम होतो आहे त्याच्यावर पूर्णपणे आळा बसावा, यासाठीच आम्ही हे संकल्पना राबवलेले आहे. आणि गाईच्या शेणापासून असा संपूर्ण इको फ्रेंडली असा पेंट आम्ही बनवलेला आहे. आणि या पेंटला तूर्त नुकतेच 2 जानेवारी रोजी भारत सरकारने पेटंट पेटंट आम्हाला दिलेलं आहे. हे सर्व हे पेटंट आम्ही देशी गाईलाच समर्पित करत आहोत. आणि या पेंटचे फायदे म्हणलं तर घरामध्ये संपूर्णपणे वातावरण थंड राहतं, सात्विक राहतं आणि झिरो VOC paint असल्यामुळं ऑक्सिजनचं प्रमाण पण बऱ्यापैकी चांगलं राहतं. आत्ताच आम्ही हे पेटंट मिळाल्याबद्दल आपले सातारा जिल्ह्याचे खासदार व सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल श्री श्रीनिवास पाटील साहेब यांची पेटंट मिळालं या निमित्ताने भेट घेतली व त्यांनी या पेटंट मिळाल्याबद्दल कंपनीला शुभेच्छा दिल्या.
श्रीमान सतीश शंकर बडे व शैलेश मधुकर सावंत MIDCच्या तासवडे इंडस्ट्रियल एरियामध्ये गाईच्या शेणापासून उत्तम रीतीचा इको फ्रेंडली पेंट आणि प्रोसेस ऑफ मेकिंग it या नावानं भारत सरकारच्या पेटंट कार्यालयाकडून त्यांना अशा प्रकारच्या वस्तू बनवण्याचा, रंग बनवण्याचं पेटंट मिळाले, हे ऐकून खूप आनंद झाला. या उद्योगाची सुरुवात करण्याकरता मी स्वतःहून त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये गेलो होतो. सामान्य समाजातली मंडळी प्रयत्नपूर्वक गाईच्या शेणापासून अशा प्रकारे रंग करतात. तो रंग लावल्यानंतर घराचं उष्णतामान हे 2 ते 3 टक्क्यांनी गारवा राहतो, हिवाळ्यात उबदार राहतात आणि जंतुनाशक इथे रंग आहेत. अशा रंगाचा प्रभाव लोकांनी असे रंग विकत घेऊन आपल्या घरामध्ये करावा, त्यांचा व्यवसाय आता उत्तम चालावा हीच त्यांना शुभेच्छा.
हे पेटंट त्यांना मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आपण सर्वांनी त्यांचं कौतुक करावं. मी आपला सर्वांचा खासदार म्हणून पेटंट कमिटीवर काम केलेलं आहे, त्यामुळे पेटंट काय असतं, त्याचे नियम काय असतात, त्याची कॉपी कोणाला करता येत नाही याची माहिती असल्या कारणानं या दोघाही श्रीमान बडे व श्रीमान सावंत यांचं मी मनापासून कौतुक करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.